महामार्ग, समृद्धी महामार्ग, निवडणुकीचा महामार्ग याची एक शोध लावलेला आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे शोध लावला आहे. कारण आजच्या निवडणूक पद्धतीमध्ये अडाणी, अल्पशिक्षित, परिवारवादी, वंशवादी या लोकांनी एवढी गर्दी केली की काळ्या पैशाशिवाय निवडणुका जिंकता येत नाहीत, लढवता येत नाहीत असा समज निर्माण करून दिला आहे, गैरसमज निर्माण करून दिला आहे. तो आम समाजातील नागरिकांच्या मनामध्ये ठाम बसलेला आहे. तो सैनिक समाज पार्टीने गैरसमज दूर केलेला आहे. कारण any talented citizen of India can be elected by minimum expenditure. अल्प खर्चातल्या निवडणुकीचा हा हमरस्ता आहे, हा महामार्ग आहे. त्यामुळे कोणीही सज्जन, देशभक्त, इमानदार, टॅलेंटेड, स्वाभिमानी नागरिक निवडणूक जिंकू शकतो याचा प्रचार केला आहे. आणि ही हा जो मार्ग आहे अल्प खर्चात निवडणुका, हा सैनिक समाज पार्टीने शोध लावलेला आहे, जेणेकरून या देशातली लोकशाही या पैशावाल्यांनी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हायजॅक करायचं चाललं आहे, तिला आळा बसणार आहे. कारण लोकशाही ही लोकांचीच पाहिजे, लोकांनीच चालवली पाहिजे, लोकांचाच लोकप्रतिनिधी पाहिजे. या धर्तीवर स्टडी केलं आहे. सैनिक समाज पार्टीच्या सोशल इंजिनिअरिंग लोकांनी स्टडी केला आहे. सोशल इंजिनिअरिंग झालेल्या सुशिक्षित माणसांनी याचा शोध लावला आहे की यस, देशामध्ये लोकशाही आणता येईल, जनलोकतंत्र आणता येईल. तो मार्ग शोधला आहे आणि त्या मार्गाने सैनिक समाज पार्टीचे निवडणूक पद्धत आता आम समाजातील तमाम नागरिकांना पसंत पडली आहे. कारण हा जो दहशतवाद आहे, महाराष्ट्रामध्ये चाललेला भ्रष्टाचार राज आहे, ते हटवण्यासाठी हा हमरस्ता तयार झालेला आहे. आणि याच्यामुळे सुशिक्षित माणूस लोकप्रतिनिधी होईल, सुशिक्षितच आमदार होईल, सुशिक्षितच खासदार होईल, सुशिक्षित मंत्री होईल, सुशिक्षित नगरसेवक होईल, जिल्हा परिषद सदस्य होईल. त्यामुळे हा जो ह हमरस्ता महामार्ग शोधला आहे हा एक युग तयार करणार आहे, दुरुस्ती करणार आहे आणि ह्या देशामध्ये जनलोकतंत्र आणणार आहे. याची प्रचिती येणं येत चालली आहे. कारण आता जे आमचे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधील प्रचार प्रमुख आहेत तुकाराम डफोळ यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आहे. त्यांच्याकडे या अल्प खर्चात निवडणूक लढवण्याच्या इच्छुकांची गर्दी होत चालली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा जो शोध लावला आहे याचं ऐतिहासिक युग तयार होणार आहे आणि याच्या आधारानेच सैनिक समाज पार्टी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपला ठसा उमटवणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार दोन हजार एकोणतीसमध्ये सत्तेवर बसवण्याचा पाया भक्कम केला जात आहे. आता या निवडणुकीमध्येच त्याची प्रचिती येत चालली आहे, कारण प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्यांची गर्दी होत चालली आहे. रोज तुकाराम डफळ यांचा फोन खणखणत आहे आणि याच दरम्यान याच दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नगर, राहुरी, पाथर्डी हा एक मतदारसंघ आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन झाल्यामुळे तेथेही लवकरच पोटनिवडणूक लागणार आहे आणि त्या पोटनिवडणुकीसाठी सुद्धा सैनिक समाज पार्टीमार्फत अंबादास डमाळे यांचं नाव प्रपोज केलं आहे. तेही सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर ही पोटनिवडणूक लढवून दाखवणार आहे, तीही अल्प खर्चात निवडून येणार आहेत. म्हणून हा सैनिक समाज पार्टीचं जे युग आहे ह्या युगामध्ये हा इतिहास घडणार आहे आणि जनलोकतंत्र येणार आहे. याचा पाया मार्गदर्शन सर्व सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत रिटायर्ड कर्नल बलवीर सिंग परमार साहेबांनी घालून दिले आहे. That's for minimum expenditure election. Anybody can be elected if he is capable. सुशिक्षित, इमानदार असेल तर असे लोक निवडून येऊ शकतात. म्हणून हा महामार्ग हमरस्ता आम समाजातल्या नागरिकांनी पसंत केल्यामुळे नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.